मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतले. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
लोकमतच्या WOMEN ICONS of SANGLI पुरस्काराने स्नेहल नायकवडी सन्मानित. शिवसेनेचे सांगली जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी यांच्या पत्नी स्नेहल नायकवडी यांना कोल्हापूर रेसिडेन्सी क्लब येथे लोकमत वृत्तपत्र समूहातर्फे WOMEN ICONS of SANGLI पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार मिळाला. ही त्यांच्या सामाजिक कार्याची आणि महिला सक्षमीकरणातील योगदानाची महत्त्वाची दखल आहे. स्नेहल गौरव नायकवडी यांच्या सामाजिक बांधिलकीसाठी आणि दुर्बल घटकांना मदत करण्याच्या कार्यासाठी ओळखल्या जातात. त्यांनी विशेषतः महिला सक्षमीकरण व हक्कासाठी सातत्याने काम केलं आहे, ज्यामुळे अनेक महिलांना स्वावलंबी बनण्यास प्रेरणा मिळाली. हा पुरस्कार त्यांच्या निस्वार्थ सेवेचे आणि समाजाप्रती असलेल्या कटिबद्धतेचे प्रतीक आहे. या सन्मानामुळे त्यांच्या कार्याला बळ मिळेल आणि इतरांनाही सामाजिक कार्यासाठी प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा आहे. या सोहळ्याला अनेक राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी स्नेहल नायकवडी यांच्या कार्याचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. हा पुरस्कार केवळ स्नेहल नायकवडी यांचाच नव्हे, तर त्यांच्या माध्यमातून समाजसेवेत कार्यरत असलेल्या सर्व महिलांचा सन्मान आहे, असं मत अनेकांनी व्यक्त केलं. या पुरस्कारामुळे स्नेहल नायकवडी यांच्यावरील जबाबदारी वाढली असून त्या पुढील काळातही महिलांच्या आणि समाजाच्या विकासासाठी सक्रिय राहतील अशी आशा व्यक्त होत आहे.